phaltan येथे महाराष्ट्र स्टेट ट्रान्सपोर्ट एस टी कामगार संघटनेचे निदर्शन. फलटण येथे महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या गेटसमोर आज सकाळी अकरा वाजता कामगार संघटनेच्या कर्मचाऱ्यांनी जोरदार निदर्शने केली. थकीत देय होणारी थकबाकी अदा करा, महागाई भत्त्याची थकबाकी कामगारांना अदा करावी व न्यायालयाच्या आदेशाची त्वरित अंमलबजावणी करावी, वेतनवाढीचा दर एक टक्क्यांनी कमी केलेला होता तो पूर्वीप्रमाणे तीन टक्के करून त्याची थकबाकी त्वरित द्या आदी मागण्यांसाठी ही निदर्शने करण्यात आली होती. यावेळी एस टी कामगार संघटनेचे पदाधिकारी व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एकतीस तीन दोन हजार चोवीस पर्यंतच्या या कालावधीतील थकबाकीबद्दल, तसेच दोन हजार अठरा पासूनची महागाई, अ, न्यायालयीन आदेश असून देखील ती अंमलबजावणी केलेली नाही, तो एक आदेश आहे. तसेच शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे महागाई भत्ता त्रेपन्न टक्के करण्यासाठी, तसेच भविष्य निर्वाह निधीचे अ, जे उचल आहे ती उचल आपल्या कर्मचाऱ्यांना गेल्या दोन तीन महिन्यापासून भेटत नाही, तो एक मुद्दा आहे. तसेच आपले वार्षिक वेतन वाढ जी दोन टक्के अ, केली होती ते दोन टक्के ते तीन टक्के करून त्या एक टक्क्याचा फरक, या सर्व बाबींसाठी आपण आज अ, आक्रोश मोर्चा पूर्ण राज्यात आपल्या मान्य महाराष्ट्र राज्य एस टी कामगार संघटनेच्या वतीने आपण करत आहोत. तरी आपण अ, आपल्या आगार व्यवस्थापक असतील किंवा पोलीस स्टेशन असतील यांना निवेदन दिलं आहे आणि यासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिलेलो आहे. तरी आपण घोषणा देऊन आपण त्या आक्रोश मोर्चाचा अ, आक्रोश मोर्चा आपण हे करू. हा निदर्शन. तर हे हे जे निदर्शन आंदोलन आहे हे आपण उत्स्फूर्तपणे आता आपले बरेचसे कर्मचारी कामावरती गेलेले आहेत.